शरद पवारांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेणं म्हणजे ढोंगीपणा, भाजपच्या प्रवीण दरेकरांची आगपाखड. विधानसभा निवडणूक जवळ आल्याने शरद पवार यांना छत्रपती शिवाजी महाराज आणि लालबागच्या राजाची आठवण झाली आहे. शरद पवार यांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेणं म्हणजे निव्वळ ढोंगीपणा आहे, असं वक्तव्य भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांनी केलं आहे. मध्यंतरी शरद पवार चाळीस वर्षांच्या खंडानंतर किल्ले रायगडावर गेले होते. ते मुख्यमंत्री होते तेव्हा लालबागचा राजाच्या दर्शनाला आले होते. त्यानंतर आता तीस वर्षांनी पुन्हा ते लालबागच्या राजाच्या दर्शनाला आले आहेत. माझी देवाकडे एवढीच प्रार्थना आहे की शरद पवार यांनी हिंदुत्वाबाबत सुबुद्धी मिळो, असं दरेकर यांनी म्हटलेलं आहे. शरद पवार यांनी सोमवारी सकाळी जावई सदानंद सुळे आणि नात रेवती सुळे यांच्यासह लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. त्यानंतर प्रवीण दरेकर यांनी एक व्हिडिओ पोस्ट करत शरद पवार यांच्यावर टीकास्त्र सोडलंय. त्यांनी म्हटलंय की ज्ञानेश्वर महाराव यांनी शरद पवार यांच्यासमोर प्रभू रामचंद्र, विठुराय आणि हिंदुत्वाचा अपमान केलाय. त्यावर काही न बोलता शरद पवार लालबागच्या राजाच्या दर्शनाला आले. निवडणुकीसाठी नौटंकी का होईना, पण लालबागच्या राजाने शरद पवार यांना सुबुद्धी दिली आहे. पण महाराष्ट्राच्या जनतेला ही ढोंगी श्रद्धा दिसून येत आहे, असं खोचक वक्तव्य दरेकर यांनी केलं आहे.
चाळीस वर्षानंतर शरद पवार रायगडावर गेले होते आणि आता मुख्यमंत्री झाल्यानंतर तीस वर्षांनी पुन्हा लालबागच्या राजाच्या दर्शनाला शरद पवार साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आणि मला वाटतं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर का होईना आता रायगडाची लालबागच्या राजाची आठवण पवार साहेबांना या ठिकाणी आले. मी लालबागच्या राजाला प्रार्थना करतो की यांना या ठिकाणी हिंदुत्वाच्या बाबतीत सुबुद्धी देवो, परंतु या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराव यांनी पवार साहेबांसमोर प्रभू रामचंद्राचा, विठुरायाचा, हिंदुत्वाचा त्या ठिकाणी अपमान केला, त्यावर काही न बोलता या ठिकाणी दुसऱ्या दिवशी लालबागच्या राजाच्या दर्शनाला या ठिकाणी जायचं, मला वाटतं हे निवडणुकीच्या दृष्टीनं का होईना, नौटंकी का होईना, लालबागच्या राजानं याला सुबुद्धी दिलेली आहे. परंतु महाराष्ट्रातील जनतेला यांचं हे ढोंगी प्रेम, ह्या ढोंगी श्रद्धा निश्चितच त्या ठिकाणी समजून येतात.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.